तर हे होते सुहासजी, ज्याबद्दल आपल्याला पूर्ण कल्पना दिली औरंगाबाद सध्याची परिस्थिती काय. औरंगाबादनंतर आता वळूया जालन्याकडे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष असणारे खासदार रावसाहेब दानवे यांचा मतदारसंघ म्हणजे जालना. तिथल्या स्थानिक राजकारणात भाजपा आणि शिवसेना आमने सामने उभे ठाकल्यामुळे दानवे यांना शिवसेनेचे मंत्री अर्जुन खोतकर यांनी शेवटपर्यंत गॅसवर ठेवलं. अखेर नेत्यांच्या मदतीनं त्यांच्यातल्या मनातला दुरावा होता तो संपला. पण याच मतदारसंघाचा प्रथम आढावा आपण घेऊयात.
पोलाद उद्योग, बियाणं उद्योग, मोसंबीची मोठी बाजारपेठ, रेशीम कोशाची बाजारपेठ, मोठ्या प्रमाणात होत असलेली कडवंची इथली द्राक्षांची शेती यामुळे सतत चर्चेत असलेला हा जालना लोकसभा मतदारसंघ. जालना जिल्ह्यातील जालना, भोकरदन, बदनापूर तर औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या विधानसभा मतदारसंघांचा मिळून जालना लोकसभा मतदारसंघ आहे. अनेक स्थित्यंतर पाहिलेल्या जालना जिल्ह्यात भाजपचे रावसाहेब दानवे आणि शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांच्यात नेहमीच शह काटशहाचं राजकारण होत राहिले. ते यावेळीही शेवटपर्यंत चालू होतं. भाजपा शिवसेना युतीत ही जागा भाजपकडे राहिली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे इथं 4 वेळा खासदार राहिलेत. यंदा मात्र अर्जुन खोतकर यांनी दानवे यांच्या विरोधात शड्डू ठोकण्याचा प्रयत्न केला. मात्र मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्या मध्यस्थीनं या विषयावर पडदा पडला असला तरी निवडणुकीच्या निकालानंतरच खोतकर दानवे यांच्यातलं शीतयुद्ध नक्की संपलं आहे का हे स्पष्ट होणार आहे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीत ही जागा काँग्रेसकडे आहे. 2014च्या निवडणुकीत काँग्रेसचे विलास औताडे यांचा 2 लाखांपेक्षा जास्त मतांनी पराभव झाला. सतत 4 वेळा जालना लोकसभा मतदारसंघात भाजपच्या रावसाहेब दानवे यांचा झालेला विजय पाहता त्यांना टक्कर देण्यासाठी काँग्रेस आघाडीनं पुन्हा विलास औताडे यांनाच मैदानात उतरवलंय. जालना लोकसभा मतदारसंघात भाजपचं वर्चस्व असलं तरीही काँग्रेस उमेदवारांनी त्यांना चांगलीच लढत दिलेली दिसून येते. सुरुवातीपासून या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र 1996 पासून रावसाहेब दानवे यांच्या रूपानं भाजपनं या मतदारसंघावर आपली पकड मजबूत केली आहे. विद्यमान खासदार भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांना पक्षानं यावेळी सुद्धा संधी दिली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या समन्वयाचा अभावही दानवेंच्या अनेकदा पथ्यावर पडलाय. याच लोकसभा मतदारसंघातून बच्चू कडू दानवेंच्या विरोधात निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची चर्चा गेल्या 2 वर्षांपासून मतदारसंघात चालू होती. इथं वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर शरदचंद्र वानखेडे यांना उमेदवारी मिळाली आहे. गेल्या निवडणुकीत डॉक्टर वानखेडे हे बसपाचे उमेदवार होते. जालना लोकसभा मतदारसंघात गेल्या 4 वर्षात केंद्र सरकारी योजनांची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीनं झाल्याचं चित्र दिसतंय. सर्वत्र झालेलं पक्क्या रस्त्यांचं जाळं ही जमेची बाजू आहे. गेल्या निवडणुकीत सर्व राजकीय पक्षांचा हाच प्रचाराचा मुख्य मुद्दा राहिला होता.
जालना लोकसभा मतदारसंघात ड्रायपोर्ट सारखा महत्वाकांक्षी प्रकल्प साकारला जातो आहे. त्यामुळे उद्योग क्षेत्रात चांगल्या सुविधा येणार आहेत. मोठा रोजगार निर्माण होऊन औद्योगिक क्षेत्राचा भविष्यात मोठा विकास अपेक्षित आहे. एका ठिकाणी विकासाची कवाडं खुली झाली असली तरी यंदा मराठवाडा मोठ्या दुष्काळाला सामोरा जातोय. बळीराजापुढे अनेक समस्या, अनेक प्रश्न उभे आहेत. दुष्काळामुळे विविध समस्यांशी झगडणारा जालन्यातला मतदार कुणाच्या पारड्यात मत टाकतो हे आता पाहायचं.